बावनकुळे साहेब प्रचार सभेचे उद्घाटन करण्यासाठी आले होते, त्यांनी अनेक गोष्टींना मी या ठिकाणी, तर काय वाटतं?
आज आमच्यासाठी आणि आमच्या सर्व नागरिक बंधू भगिनींसाठी अत्यंत आनंदाचा दिवस आहे. आज आजपर्यंत जो अनधिकृतचा जो शिक्का आपल्यावरती बसलेला होता, तर तो आज या पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर आम्हाला आमचे प्रॉपर्टी कार्ड्स, आपल्या सगळ्यांना प्रॉपर्टी कार्डच्या रूपाने आपले जी घरं आहेत तर ती आपल्या नावावरती आणि हक्काची होणार आहे. सो मला असं वाटतं आमच्यासाठी सर्वांसाठीच हा अतिशय आनंदाचा दिवस आहे.
बोल. काय काय सांगाल, आज बाव बावनकुळे साहेबांनी अनेक आश्वासने दिले, ते पूर्ण होतील का?
बावनकुळे साहेबांनी आश्वासने नाही दिलेले, बावनकुळे साहेब हे करणार आहे प्रथमतः, कारण भारतीय जनता पार्टीचा नेता कुठलाही असेल तर तो आश्वासन देत नाही, ते कृतीमध्ये रूपांतर करत असतात. आणि म्हणूनच मला आठवतं की दोन हजार आठला जो शास्तीकर राष्ट्रवादी काँग्रेसने लावला होता तो भारतीय जनता पार्टीने शून्य केलेला आहे. आणि म्हणून सर्वसामान्य लोकांना केंद्रबिंदू मानून काम करणारे भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते आणि कार्यकर्ते आहेत. आणि म्हणून आज अतिशय आनंद वाटला की खुद्द आपले राज्याचे महसूल मंत्री नामदार देवे नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब या ठिकाणी आले आणि जो अनेक वर्षापासून प्रलंबित असा आमचा विषय होता, प्राधिकरणामधील असणाऱ्या नागरिकांच्या घरांचा विषय, जो त्यांच्या नावावरती ते घर नव्हतं, त्यांच्या जागा नावावरती ते प्लॉट नव्हता, परंतु आज साहेबांनी सांगितलं आणि आमचे या चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शंकरभाऊ जगताप यांनी देखील अधिवेशनामध्ये हा विषय मांडला आणि त्यावेळेला देखील त्यांनी सकारात्मक उत्तर दिलं. आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी देखील तसंच गोरगरिबांची घरं त्यांच्या नावावर झाली पाहिजे ही भूमिका त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून ठेव ठेवलेली आहे. आणि आज बावनकुळे साहेबांनी तर सगळ्या गोष्टी या ठिकाणी नागरिकांना दिलासा नाही दिला तर खऱ्या अर्थानं त्यांना आज त्यांच्या अनेक वर्षापासूनचा जो जटिल प्रश्न होता, जिव्हाळ्याचा प्रश्न होता, तो प्रॉपर्टी कार्ड करण्याचा जो विषय होता तो आज लोकांना त्यांनी नागरिकांना खुश केलेला आहे. त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान करा, हा विषय आम्ही अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. तुम्ही आमचे नगरसेवक निवडून आल्याच्या नंतर हेच नगरसेवक तिथं येऊन महानगरपालिकेमध्ये धोरणात्मक निर्णय करून त्या ठिकाणी प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णय देखील या ठिकाणी होणार आहे.
भाजपने एकशे पंचवीस पारचा नारा दिलेला आहे, तुम्ही ते शंभर पारमध्ये तुम्ही असणार आहात का शंभर पारच्या नंतर तुम्ही चार असणार आहात?
नाही, जो भारतीय जनता पार्टीने नारा दिला आहे तो आमच्या नेत्यांनी जो नारा दिला आहे त्याच्यामध्ये चार या प्रभाग क्रमांक सतरामधले चार कमळ असतील, चार कमळाचे शिलेदार मात्र त्या ठिकाणी असतील. आजच तुम्ही बावनकुळे साहेबांनी सांगितलं की चार चाकीच्या गाडीमध्ये आम्ही चार पॅसेंजर जे आहेत ते पॅसेंजर आहे आणि हे पॅसेंजर म्हणजे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नागरिकांच्या ज्या काही भूमिका आहेत ते सरकारपर्यंत नेण्याचं काम आणि महानगरपालिकेमध्ये या प्रभागाचं नव्हे तर शहराला पुढच्या दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित शहर, देशामध्ये नव्हे तर जगामध्ये नंबर एक शहर करण्याचं काम या ठिकाणी आम्ही सगळे मंडळी करणार आहोत.
सर्वजण मी सर्वप्रथम सांगू इच्छितो की आपण आत्तासुद्धा म्हणजे या क्षणाला जरी तिथं गेलो तरी आपल्याला वस्तुस्थिती काय आहे हे पाहायला मिळेल आणि जी दिशाभूल करण्याचे काम सर्वजण करत आहेत त्यांना वास्तवात तिथं काय आहे हे माहीतच नाही आहे आणि ते माहिती न घेता फक्त विर- लोकांची दिशाभूल करण्यासाठी हे सर्व आकांडतांडव करत आहेत. त्यामुळं स्मशानभूमीचे काम सत्तर टक्के झालेलं आहे हे मी ठामपणे सांगतो. आणि हे कुठली लोकांची दिशाभूल करण्याचा विषय नसून त्याच्यामध्ये ज्या तांत्रिक अडचणी आल्या होत्या त्या तांत्रिक अडचणी आत्ता दूर झालेल्या आहेत. एन जी टीमध्ये विषय मगाशी पण मी सांगितलं, एन जी टीमध्ये विषय गेल्यामुळे हरित लवादमध्ये काही समोरच्या सोसायट्या गेल्या होत्या, परंतु तो निकाल आत्ता महापालिकेच्या बाजूने लागलेला आहे आणि त्याला हिरवा कंदील मिळालेला आहे. पुढचं कामसुद्धा येणाऱ्या चार सहा महिन्यामध्ये सुरू होऊन काम पूर्ण होऊन जाईल, एवढं मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
सर्व आमच्या जनतेसाठी सुंदररित्या काम करू व प्रभागाचा सर्वांगीण विकास करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.